Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, SV Organics YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी सर स्वागत करतो. मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. आज आपण मळणगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि द्राक्षाच्या एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या प्लॉटसाठी आपल्या तंत्रज्ञानाचा वापर झालेला आहे, त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेण्यासाठी खास करून आपण या ठिकाणी आलो आहोत. नमस्कार, आपले नाव आणि ओळख आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग किसन सूर्यवंशी, मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
मोबाईल
मोबाईल नंबर 9730993289.
साहेबा, कुठला म्हणजे व्हरायटी कोणती आहे आणि कटिंग कधीची आहे?
ही व्हरायटी आहे सुपर सोनाका आणि 3 नोव्हेंबरचं कटिंग आहे.
3 नोव्हेंबरचे कटिंग केलेल्या प्लॉटमध्ये आज आपण बसलो आहे. आज काढणी चालू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे. सुरुवातीपासून आपण SV तंत्रज्ञानाचा वापर या प्लॉटमध्ये केला, तर सुरुवातीला कुठला प्रोडक्ट वापरला, त्याचा काय बदल वाटले आज?
हो, सुरुवातीला K950 drip वापरलं, त्याच्यात रानात मुळी चालू झाली, परत रानाचा पोत जरा सुधारला, कॅनॉपी चांगली झाली सुरुवात.
हां, सुरुवातीच्या काळामध्ये 59 K drip जे आपण न्यूट्रिएंट अपटेकर म्हणून मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्याचा वापर केला. त्यांचं म्हणणं असं आहे की जमिनीचा पोत सुधारला, कॅनॉपी सुधारली, म्हणजे न्यूट्रिएंट अपटेक ते काम याच्यासाठी करतं की जमिनीत आपण भरपूर प्रकारचे अन्नद्रव्य बेसलच्या माध्यमातून देत असतो किंवा वॉटर सोल्युबल ग्रेडच्या माध्यमातून देत असतो, ते पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे SV 59 SVK drip करतं. त्याच्यानंतर कुठल्या प्रोडक्टचा आपण वापर केला?
त्याच्यानंतर किटोन मिस्टर मायक्रो पेस्टीत वापरलं, एकसारखं हां वापरलं.
पेस्टमध्ये वापरलं, कशा पद्धतीनं, किती प्रमाण काय?
प्रमाण 25, 10 लिटरला 25 मिली.
10 लिटरला 25 मिली. त्यानंतर आपलं SV ketone आणि मायक्रो न्यूट्रिएंट म्हणजे मिस्टर मायक्रो नावानं जे प्रोडक्ट आहे या प्रोडक्टचा त्यांनी फवारणीच्या माध्यमातून वापर केला आणि पेस्टमध्ये सुद्धा वापरलं. बरं, ही किटोन मायक्रो किंवा पेस्टमध्ये वापरल्यामुळे काय बदल, तुम्हाला काय फायदा जाणवला?
बदल एकसारखा फुटलं, बाकीचं काय त्याला 13-045 वगैरे काय वापरायची गरज लागली नाही, एकसारखं फुटलं.
गरज लागली नाही, म्हणजे एकसारखी फ्लावरिंग आली
हां, फ्लावरिंग नंतर आले, अगोदर एकसारखं डोळं बाहेर पडलं पेस्टीतून, आणि नंतर 22-23व्या दिवशी आपण GAच्या स्प्रेबरोबर दिलं तर त्यानं घडाची पाकळी, घडाची साईज, परत पानाची साईज महत्त्वाची सगळ्यात चांगली सुधारली, घडाची पाकळीची साईज.
डायरेक्ट. बरोबर बरोबर, ओके ओके. तरी साधारणतः मग किटोन मायक्रोचे किती फवारण्या झाल्या असतील?
माझ्या किटोन मिस्टर मायक्रोचे 4 फवारणी झाल्या आत्तापर्यंत.
4.
हां,
कधी किती अंतराने?
पहिली 22-23 दिवसाला, परत 32-34 दिवसाला एक घेतली फ्लॉवरिंग एकसारखं येण्यासाठी, ते फ्लॉवरिंग एकसारखं आलं.
बरोबर
म्हणजे सर्वसाधारण मागल्या वर्षी 7 ते 8 स्प्रे लागायचे फ्लॉवरिंग एकसारखं यायला, 10 ppm. या वर्षी 4 स्प्रेमध्ये एकसारखं फ्लॉवरिंग आलं.
बरोबर
त्याच्यानंतर आपल्या चिमाच्या तिसऱ्या स्प्रेमध्ये किटोन आणि मिस्टर मायक्रो वापरलं. एकरी 1 लिटर किटोन आणि मिस्टर मायक्रो 1 लिटर असं पद्धतीत वापरलं.
बरोबर
त्याचं म्हणजे मालावर डस्टिंग, लांबी म्हणजे बऱ्यापैकी आलं.
बरोबर.
त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये कोणत्या प्रोडक्टचा वापर झाला? शुगर बन आपण वापरलं, कितव्या दिवशी वापरलं?
हा वापरले की ते 75 दिवसाच्या आसपास वापरले.
आणि बरोबर, SV Sugarban म्हणून जे प्रोडक्ट आहे ते सुद्धा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ किंवा पॉईंटसाठी एक चांगल्या पद्धतीचं काम करतं. मग शुगर बन वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक
शुगर पण वापरल्यामुळे मालावर लस्टर आणि पॉईंट चांगला म्हणजे सुधारणा झाली.
चांगला आला? बरोबर. आणि अंतिम टप्प्यामध्ये कुठल्या प्रोडक्टचा वापर केला आपण?
अंतिम टप्प्यामध्ये size builder.
Size builder. आता
त्याच्या अगोदर एकदा आपण हे वापरलं होतं फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर ग्रीन याचा डोस एक आपण टाकला होता 80 दिवसाच्या आसपास.
हां, बरं, 80 दिवसाच्या आसपास फ्रुटर हे एक अशा पद्धतीचं भूसुधारक आहे जे की जमिनीतल्या बऱ्याच घटकांना उपलब्ध करून देण्यासाठी काम करतं, जमिनीची सुपीकता वाढवतं. कॅन्टर आणि मिस्टर ग्रीन याचा वापर 80व्या दिवशी खताच्या माध्यमातून झाला आणि सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये साईज बिल्डरचा वापर केला.
साईज बिल्डरचा वापर.
मग साईज बिल्डर वापरल्यानंतर काय अनुभव आला?
साईज बिल्डर वापरल्यानंतर मालात फुगवण वाढली बऱ्यापैकी. बाकीचा साईज बिल्डरमुळं 052 34 0 0 50चा खर्च कमी झाला, कारण ते कमी झालं.
बरोबर. साईज बिल्डर हे प्रोडक्ट असं आहे जे की शेवटच्या कालावधीमध्ये जमिनीतलं पोटॅश उपलब्ध करून देण्यासाठी काम करतं. म्हणजेच त्याचा इफेक्ट असा होतो की फुगवणीसाठी, वजनवाढीसाठी, साखरेचं प्रमाण वाढण्यासाठी त्याचा फायदा होत असतो आणि तो वापर त्यांनी केला. SVची ओळख तुमची कशाच्या माध्यमातून झाली आणि सगळ्यात पहिला तुम्ही प्रोडक्ट कुठला वापरला?
SVची ओळख चव्हाण साहेबांच्या माध्यमातून झाली.
हां हां,
आम्ही कवठेकंदला त्याच्यासाठी गेलतो चर्चासत्रासाठी, कवठेकंदला महालक्ष्मीमध्ये.
चर्चासत्रात. हां हां,
त्यावेळी चव्हाण साहेब, डॉक्टर शांतीकुमार पाटील साहेब हे भेटले.
बरोबर.
त्यांनी सांगितलं प्रोडक्ट चांगले आहेत, वापरा.
तिथं तुम्ही पहिलं प्रोडक्ट कुठलं वापरलं?
पहिलं प्रोडक्ट त्यावेळी सुरुवातीला आपण 59 केटरी वापरलं, तिथून घेऊन हां मिरचीसाठी वापरलं.
50. हां, मिरचीसाठी. आणि द्राक्षामध्ये गेल्या वर्षी फक्त साईज बिल्डरचा वापर केला.
हा गेल्या वर्षी साईज बिल्डरचा वापर केला.
साईज बिल्डर. आपलं हे क्षेत्र किती आहे?
हे अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्धा एकर क्षेत्र आहे. तरी किती यावर्षी हार्वेस्टिंग होईल माल अंदाजे? आज चालू झालं आहे, त्या हिशोबानं तुमचा अंदाज?
आज चालू झालं त्या हिशोबानं जर केलं तर एक 2200-2300 पेटी माल निघेल.
2200 पेटीपर्यंत, 2300 पेटीपर्यंत माल निघेल. शेतकरी बंधूंनो, एक SV agro तंत्रज्ञान अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आहे किंवा आमची जी ओळख आहे की समृद्ध माती तरच शेती, किंवा आम्ही जे शेतकरी साक्षरतेसाठी काम करतो, किंवा आम्ही आवर्जून म्हणतो की अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आहे की शेतकरी ते वापरल्यानंतर समाधानी असतो. आता माझा हा प्रश्न आहे की तुम्ही 100% ह्याच्यात समाधानी आहेत का?
बरोबर आहे आहे.
आणि ओव्हरऑल दरवर्षी जे तुम्ही करत आले आहे, सहावं पीक असेल कदाचित, पाचवं सहावं पीक असेल, तर ह्या पिकामध्ये आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत खर्चाच्या बाबतीत तुमचं मत काय आहे?
बरोबर. खर्चाच्या बाबतीत एक सर्वसाधारणपणे एक 30% बचत झाली, कारण ओव्हरऑल सगळं.
बरोबर, ओव्हरऑल सगळ्याच खर्चामध्ये.
कारण बागेला स्प्रे 3 नोव्हेंबरचं कटिंग असून सुद्धा वांज काढल्यापासून एकाड एक स्प्रे औषधाचे आणि 70 दिवसापासून पुढं तर 4-5 4-5 दिवसानंतरच स्प्रे, त्यामुळे तो खर्च कमी झाला.
बरोबर बरोबर. स्प्रे. बरोबर. मग रोगांचा प्रादुर्भाव यावर्षी तुलनेत काय वाटतंय?
नाही, तुलनेत कमी आहे. पानाची साईज आणि पानं निरोगी झाल्यामुळं बऱ्याच रोग आले, म्हणजे रोगाला प्रतिकारशक्ती वाढली झाडातली.
बरोबर बरोबर. या निमित्तानं मी तमाम जेवढेही द्राक्ष उत्पादक शेतकरी महाराष्ट्रातले आज हा व्हिडिओ बघत असाल त्यांना मी असं अपील करेन की आवाहन करेन, कारण द्राक्ष हे मुळात नक्कीच सेन्सिटिव्ह पीक आहे. द्राक्ष हे सल्लागारांच्या माध्यमातून घेणारं पीक आहे, परंतु हे तंत्रज्ञान असं आहे की 100% एक नैसर्गिक तंत्रज्ञान आहे, इकोसर्ट तंत्रज्ञान आहे, ज्याला नॅनो तंत्रज्ञानाचा आधार आहे. आणि या तंत्रज्ञानाचा जर वापर आपण केलात तर नक्कीच आपल्याला बदल जाणवायला लागेल. आज सातत्यानं जवळपास 1.5 वर्ष झालं आज आपण तुम्ही या तंत्रज्ञानाचा वापर करताय आणि आम्हाला खात्री आहे की हे आता कायमस्वरूपी तुम्ही या जमिनीसाठी वापराल.
1.5 वर्ष झालं. नक्की नक्कीच.
त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा एक लक्षात घ्या, बेसल डोसपासून ते काढणीपर्यंत, म्हणजे आपला माल हार्वेस्ट होईपर्यंत या तंत्रज्ञानातलं काही ना काही गोष्ट आपण वापरू शकतो. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे हे एक नाही, अशा अनेक आहेत, परंतु आज आवर्जून आम्ही या प्लॉटवरती आलो आणि हे द्राक्ष आज मार्केटला जाताना आम्हाला देखील समाधान होते की एक चांगल्या पद्धतीचं कमी क्षेत्रामध्ये चांगलं उत्पादन देऊ शकतो आपण आणि त्यात मुळात हा खर्च कमी करू शकतो, हा आम्हाला विश्वास या निमित्तानं आहे.
बरोबर.
पुनश्च एकदा मी सगळ्यांना आवाहन करतो की या तंत्रज्ञानाबद्दल सखोल माहिती नक्की घ्या आणि या तंत्रज्ञानाचा वापर करा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.